Samajik Nyay Mantri Sanjay Shirsat आपल्यासोबत आहेत. अ, शासकीय वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांच्या अन्नामध्ये पाल मिळाली आणि त्यानंतर काही मुलांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट करावं लागलं. अ, याची दखल कशी घेत?
दखल मी रात्रीच घेतलेली आहे. मी Nanded मुख्य कार्यक्रमाला Nanded ला होतो. माझ्या सचिवांनी आयुक्त दोघांनी त्याच्याबद्दलची कल्पना देऊन त्यांना तातडीनं त्याच्यावरचे उपाय करायला सांगितलेले आहेत. आणि या यामध्ये निष्काळजीपणा, पाल पडणं ह्याचा अर्थ निष्काळजीपणा आहे. या निष्काळजीपणाला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
त्यासाठी काही समिती नेमणार आहात किंवा कुठल्या अधिकाऱ्याला तुम्ही सांगितलं की तुम्ही जा चौकशी करा? कारण हे आजचं प्रकरण नाही, तर विद्यार्थी अ, Saam टीव्हीच्या कॅमेरासमोर असं सांगतायत की अनेक वर्षांपासून असंच चालू आहे.
नाही नाही, ते समिती वगैरे नाही, तातडीने ॲक्शन हा आमचा नियम आहे. म्हणून आता आमच्याकडे तर आयुक्तला आलेले आहेत. आता आम्ही कार्यक्रमाला चाललो आणि आयुक्तांनी सकाळी मला वाटतं भेट दिली बी असावी, नसता मी स्वतः तिथं भेट देईल आणि ताबडतोब कारवाई जे- जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
Thank you. Samajik Nyay Mantri Sanjay Shirsat यांनी सांगितलं की जबाबदार जी व्यक्ती आहे त्याच्यावर थेट कारवाई केली जाणार आहे. Mohammad Irfan, Madhav Savargave, Saam T V, Chhatrapati Sambhaji Nagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.